खरं मी आपल्या प्रचाराची सांगता, आपण सगळे महाराष्ट्रप्रेमी आहोत, आपण मराठी आहोत, त्यामुळे मला असं वाटलं की आपल्या प्रचाराची सांगता ही महाराष्ट्र गीताने झाली पाहिजे. आपण सगळेच जण मागील अनेक दिवसापासून खूप मेहनत करताय आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्रयत्न केलेत, जे काय आपल्याला बेस्ट होतं ते केले.
Avinash Jadhav आगे बढ़ो.
सुरू करेल.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, सोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुण लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ कर को. जय देव जय देव. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भक्ति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, महिमे अनंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आपण आता झेंडे खाली ठेवा, हातात खाली पकडा. ओके, आपण आता आपल्या प्रचाराची सांगता करतो महाराष्ट्र गीताने.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. किती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
सह्याद्रीचा शिव गर्जतो, सह्याद्रीचा शिव गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंद्राच्या धावा साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखी महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतार, जाणकार राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो,
हे फुलं जी मी तुमच्यावर उडवली आहेत ना, माझ्याकडे शब्द नाही आहेत की तुम्ही जे माझ्यासाठी केलं म्हणजे एक महिना, तो शब्द नाही आहेत, म्हणून या फुलांनी मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतोय. की जी फुलं उडवली गेली आहेत ती आभाराची आहेत. तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. तुम्ही जे माझ्यासाठी केलं ते आयुष्यभर मी कधी विसरणार नाही.
Avinash Jadhav आगे बढ़ो! आपली निशाणी. Avinash Jadhav काम करतो, Avinash Jadhav काम करतो. Avinash Jadhav आगे बढ़ो! अरे Avinash Jadhav आगे बढ़ो! आपली निशाणी, आपली निशाणी. धन्यवाद.
तर एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रचाराची सांगता करण्यात केली आहे, आपण काय सांगू?
मला असं वाटतं की ही महाराष्ट्राची निवडणूक आहे आणि महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या हा जो ज्याला म्हणतो मतदारांचा अधिकार असलेली ही जी काही हा जो काही महाकार्यक्रम झाला, त्याची सांगता ही महाराष्ट्र गीतांनीच झाली पाहिजे. सो आम्ही हा आगळा वेगळा उपक्रम महाराष्ट्र गीताचा आयोजित केला. ही जी आमची सगळी महाराष्ट्र सैनिक आहेत, ही मागील 1.5 महिन्यापासून घरोघरी जात होती, प्रचार रॅल्यांमध्ये दिसत होती, रस्त्याने सकाळी मॉर्निंग वॉकला, स्टेशनला, अशा अनेक ठिकाणी जाऊन हे लोक प्रचार करत होती आणि त्या सगळ्यांचे आभार देखील मला मानायचे होते. सो आभार मानायला माझ्याकडे शब्द नव्हते, म्हणून मी ते सगळ्यांवर फुलं उडवून त्या सगळ्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानले. मी ठाणे विधानसभेतल्या सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्या ज्या वेळेला मी त्यांच्या घरी जात होतो, मला घरी बोलवत होते, चहा देत होते, शुभेच्छा देत होते, त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की 15 दिवस तुम्ही सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. विविध सोसायट्यांचे सेक्रेटरी, चेअरमॅन, अध्यक्ष, त्यांनी त्यांच्या व्यस्त वेळेतनं वेळ दिला, आम्हाला ऐकून घेतलं, त्या सगळ्यांचे आभार मानतो. मला ज्या ज्या लोकांनी मदत केली, त्या समोर दिसणाऱ्या आणि मागून दिसणाऱ्या अशा सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि मला असं वाटतं की आम्हाला जे काय करायचं होतं ते आम्ही 100% केलेलं आहे. मतदारांपर्यंत 303,64,000 मतदारांपर्यंत डायरेक्टली पोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ ठाण्यातल्या प्रत्येक घरात आमचं पेम्पलेट पोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आम्ही काय करतो, कशा प्रकारे करतो हे समजवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आम्हाला जे करायचं आहे ते आता आम्ही केलेलं आहे. आता जे काय ते मतदार राजाच्या हातात आहे. निवडून आलो तरी काम करणार आणि निवडून नाही आलो तरी काम करणार, एवढं वचन मात्र ठाणेकरांना मी देतो.
Avinash Jadhav निवडून येणारच,
एक काही दिवसांपूर्वी लोकमतमध्ये बातमी आली.
येणार नाही.
एका पेपरमध्ये एक बातमी आलेली की शिक्षणावरनं एक बातमी आली आणि त्यावर तुम्ही
मला अनेक पत्रकार खूप चांगले आहेत आणि बाजू समजून घेतात. काही पत्रकारांवर कीव येते की कोणाचं तरी एक पॅकेज घ्यायचं आणि ते चालवायचं, हे काम अनेक पत्रकार करतात. माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये मी लिहिलं आहे मी 10वी पास आहे. याचा अर्थ काय मी पुढे शिक्षण नाही ना सोडलं. नियम असा आहे की 12वी जर तुम्ही नापास असाल तर तुम्हाला त्याच्या खालचं शिक्षण घ्यावं लागतं, कारण ते फेल असतात ना तुम्ही, म्हणून मी ते 10th लिहिलं आहे. माझं शिक्षण हे ठाण्यातल्या ज्ञानसाधना कॉलेजमध्ये झालेलं आहे आणि मी माझा जन्म दाखला, ज्याला आपण ज्यावेळेला शाळा सोडतो त्यावेळेला जो दाखला मिळतो ते देखील त्या पत्रकाराला पाठवलं. आणि माझं सोपं मत होतं की तुम्ही माझा एकदा कोट घेतला पाहिजे होता आणि त्यानंतर बातमी करायला हवी होती, परंतु काय पॅकेज हा पॅकेज असतो, पॅकेजला सांभाळून घ्यायचं असतं आणि त्याच्यामुळे ती बातमी झाली. आज उद्यामध्ये देखील ते माझ्या विरोधात बातमी करतील असं मला वाटतंय, पण ठाणेकर मतदार सुज्ञ आहे आणि माझ्या मनात काही नाही. त्याने जर चुकीच्या बातम्या लिहिल्या तर मी फेसबुक लाईव्ह करून त्या पत्रकारांच्या विरोधात देखील ह्याच्यापुढे उभं राहणार. त्यांचे पण पर्सनल नावं घेऊन मी बातम्या करणार. जसं तुमच्या हातात लिखाण आहे तसं आता देवाने आमच्या हातामध्ये सोशल मीडिया नावाची एक वस्तू दिली, त्यामुळे तुम्ही काही खोटं करायला गेलात तर त्याचा विरोध मी करणार म्हणजे करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण.